नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री महालक्ष्मी देवे नमः. नवरात्रामध्ये आपण देवीला प्रसन्न करण्यासाठी अनेक सेवा करत असतो. देवीची आपल्यावर कृपा व्हावी आणि आपल्या सर्व समस्या दूर व्हाव्या यासाठी आपण देवीच्या अनेक प्रकारच्या सेवा करत असतो. यामध्ये आपण आपल्या कुलदेवीला, आई भगवतीला, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अनेक सेवा करत असतो. या नवरात्रामध्ये आपल्याला आर्थिक संकट असेल, कर्ज असेल, दारिद्र्य असेल, पैशांची उणीव असेल, माता लक्ष्मीचा आपल्यावर आशीर्वाद असावा, आपण कर्जमुक्त व्हावे असे वाटत असेल तर आपल्याला एक उपाय करायचा आहे. तो म्हणजे आपल्याला 9 दीपक लावायचे आहे, ज्याला आपण ब्रह्मांड दीपक असे म्हणतो. हा उपाय आपल्याला नवरात्रातील कोणतेही 9 दिवस करायचा आहे. जर तुम्ही आजपासून सुरुवात केली तर नवमीपर्यंत हा उपाय तुम्हाला करता येईल आणि उद्यापासून सुरुवात केली तर दशमीपर्यंत हा उपाय तुम्हाला करता येईल. त्यासाठी आपल्याला काय करायचे आहे तर एक डाळिंब घ्यायचे आहे आणि ते अर्धे कापून घ्यायचे आहे. त्यातील सर्व दाणे काढून घ्यायचे आहे आणि ते डाळिंब आपल्याला उलटे करायचे आहे. म्हणजेच जो डाळिंबाचा वरचा लाल भाग असतो तो आत गेला पाहिजे आणि जो आतील भाग आहे तो आपल्याला बाहेर काढायचा आहे. त्या डाळिंबाचा दिवा तयार झाला पाहिजे अशा प्रकारे आपल्याला तो डाळिंब करायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्या लाल भाग जो आत गेलेला आहे आणि दिव्यासारखा डाळिंब तयार झालेला आहे त्यामध्ये थोडेसे तूप टाकायचे आहे. त्यानंतर 2 थेंब अत्तर टाकायचे आहे, 2 लवंग टाकायच्या आहे, 2 विलायची टाकायच्या आहे आणि थोडीशी हळद, केसर टाकायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक फुलवात टाकायची आहे आणि फुलवात टाकल्यानंतर तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि तो दिवा आपल्याला देवीच्या घटापाशी ठेवायचा आहे. हा दिवा आपण रात्री ठेवणार आहे आणि हा उपाय आपल्याला रात्री करायचा आहे. रात्री देवीची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि दररोज 9 दिवस आपल्याला हा उपाय करायचा आहे. 9 दिवस 9 दिवे तयार करायचे आहे आणि रोज नवीन दिवा तयार करायचा आहे आणि रोज नवीन साहित्य घ्यायचे आहे. जे साहित्य आपण एकदा वापरले आहे ते परत वापरायचे नाही, ते साहित्य निर्माल्यात टाकून द्यायचे आणि नवीन साहित्य वापरायचे आहे. हा दिवा लावल्यानंतर आपल्याला तेथे देवीची सेवा करायची आहे. दिवा लावल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला देवीसमोर बसून घ्यायचे आहे. दिवा आपल्याला घटासमोर लावायचा आहे. घटासमोर दिवा लावल्यावर आपल्याला तेथे बसायचे आहे आणि तेथे श्रीसूक्त 11 वेळेस म्हणायचे आहे. कनकधारा स्तोत्र एक वेळेस म्हणायचे आहे आणि विष्णू सहस्रनाम एक वेळेस म्हणायचे आहे. असे आपल्याला श्रीसूक्त 11 वेळेस, कनकधारा स्तोत्र एक वेळेस आणि विष्णू सहस्रनाम स्तोत्र एक वेळा म्हणायचे आहे आणि अशी आपल्याला त्या दिव्याची सेवा करायची आहे.
आणि आपण 9 दिवस हा दिवा लावणार आहे, तर ही सेवा आपल्याला 9 दिवस करायची आहे. 9 दिवस आपल्याला श्रीसूक्त, कनकधारा स्तोत्र आणि विष्णू सहस्रनाम स्तोत्र हे पठण करायचे आहे. हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर आपल्याला लक्ष्मी प्राप्ती व्हावी, कर्ज असेल तर ते दूर व्हावे यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय नवरात्रीच्या कोणत्याही 9 दिवस करायचा आहे. तुम्ही दुसऱ्या माळेला या उपायासाठी सुरुवात केली तर 9 दिवसात हा उपाय पूर्ण होईल आणि तिसऱ्या माळेला सुरुवात केली तर दशमीपर्यंत हा उपाय तुम्हाला करावा लागेल. अशा प्रकारे 9 दिवस 9 दिवे लावून आपल्याला देवीची सेवा करायची आहे आणि देवीला प्रार्थना करायची आहे की माझे जे काही कर्ज असेल ते कमी करण्यासाठी मला सहाय्य कर आणि लक्ष्मी देवीने आपल्यावर कृपा आशीर्वाद ठेवावा यासाठी देवीला प्रार्थना करायची आहे. हा उपाय आपण आपल्या प्रयत्नांना यश यावे आणि देवीने आपल्या प्रयत्नांना यश द्यावे आणि आपल्याला जे काही आर्थिक ताण आहे, आर्थिक संकट आहे, आपले दारिद्र्य आहे, कर्ज आहे ते दूर होण्यासाठी, आपल्या मेहनतीला यश येण्यासाठी देवीने सहाय्य करावे यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. नवरात्रामध्ये आपण देवीच्या अनेक सेवा करत असतो आणि प्रत्येक सेवेमागे आपला काही ना काहीतरी हेतू असतो. देवीने आपली कोणती ना कोणती इच्छा पूर्ण करावी यासाठी आपण त्या सेवा करत असतो आणि या नवरात्रामध्ये माता लक्ष्मीने आपल्याला प्रसन्न व्हावे आणि आपले कर्ज दारिद्र्य दूर व्हावे यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा उपाय करताना दररोज नवीन साहित्याचा वापर करा. माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा व्हावी असे जर तुम्हाला वाटत असेल आणि तुमच्या सर्व समस्या दूर व्हाव्या असे वाटत असेल तर हा उपाय नक्की करा. तुम्हाला हा video आवडला असेल अशी मी अपेक्षा करते. video आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.